मेदकर साहिब बाबा साहिब अम्बेडकर परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेची घटना घडली होती यानंतर आंदोलनकर्त्यांना धरपकड चालू असताना न्यायालयीन कोठडीत सुनावलेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला होता तसेच त्यानंतर परभणी जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील मुख्य चेहरा अशी ओळख असलेल्या विजयराव वाकोडे यांचे निधन झाले होते परभणी घटनेत मयत झालेले आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी तसेच निधन पावलेले विजयराव वाकोडे यांना कोपरगाव शहरातील बुद्धिस्ट यंग फोर्स व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात येऊन राज्यात सरकार व प्रशासनाचा निषेध करण्यात आला तसेच यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्याबाबत अमित शहा यांच्या बॅनरला जोडे मारत निषेधपर घोषणाबाजी करण्यात येऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे कोपरगाव शहरातील सामाजिक संघटना बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणास डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी डॉक्टर स्मारक या ठिकाणी जितेंद्र शोक सभेचे आयोजन करण्यात आले होते प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत सोमनाथ सूर्यवंशी तसेच विजयराव बाकोडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला यावेळी उपस्थितांनी आपल्या भावना प्रकट करत सोमनाथ सूर्यवंशी तसेच विजयराव वाकडे यांना श्रद्धांजली अर्पण केली त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्याचा जोरदार घोषणाबाजी करत अमित शहा यांच्या बॅनरला जोडे मारत निषेध व्यक्त केला आहे यावेळी बुद्धिस्ट यंग फोर्स चे अध्यक्ष विजय त्रिभुवन राजेंद्र उशिरे पत्रकार सिद्धार्थ मेहरखाम पदाधिकारी सदस्य भीम सैनिक सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते दहा दिवसापूर्वी परभणीतली घटना आपल्याला सर्वांना ज्ञात आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ तिथं प्रतिकात्मक संविधानाचं एक शिल्प होत एक जण गुन्हेगार घुसला संध्याकाळची वेळ होती आणि ते शिल्प काचे बंद दिसत होत काच फोडली आणि का ते शिल्प तोडायला लागला काही भीमसैनिकांनी पाहिलं त्याला जा विचारला आणि बघता बघता ती बातमी परभणी शहरात पसरली पण परभणी शहरातल्या भीमसैनिकांनी जे भीमसैनिक भीम बाबासाहेबांना मानणारे त्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं त्याला थोडे थोडेफार फटके दिले आणि नंदिगा रेल्वे स्टेशन परभणी रेल्वे स्टेशनवर रस्ता रोको रेल रोको करीत होते त्यावेळेस परभणी पोलिसांनी जे शांततामय मार्गाने रेल रोको करीत होते त्यांच्यावर लाठीचार्ज केला तो लाठीचार्ज कोणी केला करन जाला जाला हा आमचा प्रश्न आहे कारण तो जर लाठीचार्ज झाला नसता तर दुसरी दिवशी परभणी शहरात वातावरण हिंसक झालं नसतं आणि जो आमचा सोमनाथ भाऊ सूर्यवंशी होता हा सूर्यवंशी ज्याला पोलिसांनी अटक केलं थर्ड डिग्री वापरली सोमनाथ भाऊ पाहिले असेल तर तो दुसऱ्या दिवशी रस्ता रोखा करीत होता त्याच्या हातात पेन आणि कागद होता तो वकिलीचा शिक्षण घेत होता आणि जो वकिलीचा शिक्षण घेत होता तो निश्चित त्याच्या ठिकाणी बाबासाहेबांना मानित होता त्याला माहिती होत कायदा संविधानने दिलेले अधिकार पण पोलिसांनी त्याला अटक केली हा आमच्या वडाळ समाजातला बांधव याला बाबासाहेब कोणी सांगितला याला बाबासाहेब त्याच्या घरचरीने सांगितला पण तो जो शिक्षण घेत होता त्यांनी जो बाबासाहेब वाचला ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब वाचला असेल या देशात त्याला ज्याला त्याला बाबासाहेब समजला असेल तो कोणत्याही जातीचा असेल तो बाबासाहेबांच्या प्रेमात पडला शिवाय राहत नाही त्याच्या पेपर साठी तो आलेला होता मुळचा गाव लातूर होत पोलिसांनी अटक केली परभणी पोलिसांनी अटक केल्यानंतर थर्ड डिग्री दिली तो जसका अतिरेकी होता त्याच्या पाठीवर वळ होते आणि त्या पोलिसांच्या मार आणि त्याचा बळी गेलेला आहे बळी <गली> गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीची घटना वाकोडेंनी मागणी केली परभणी पोलिसांकडे जिल्हाधिकारी साहेबांकडे इन कॅमेरा पीएम झाला पाहिजे न्यायमूर्तीच्या उपस्थितीत झालं पाहिजे औरंगाबाद शहरात डेडबॉडी आणली गेली पंधरा तास झाले तरी त्याचं पीएम होत नव्हतं कारण शासनाच्या लक्षात आलं होतं त्यांना हे प्रकरण पेटवच जातं भिन सैनिक रस्त्यावर उतरायचा होता त्या दिवशी औरंगाबाद शहरात विजय दादा वाकोडे पंधरा तास होते पंधरा तासानंतर सोमनाथ भाऊचं पीएम झालं लातूरचा होता दादांनी सांगितलं तो शिक्षणासाठी परभणीत आलेला होता घरचे लातूरला होते अंत्यसंस्कार परभणीत करायचे आणि न भूतोली भविष्यात सर्व जिल्ह्यातले भीमसैनिक तिथे जमा झाले का शहीद झालेल्या सोमनाथ भाऊला शेवटचा निरोप देण्यासाठी शेवटचा निरोप देत असताना सोमनाथ भाऊच्या अग्नीला दाग दिला शरीराचा एक एक भाग जेव्हा जगत होता तेव्हा आमचे विजयराव दादा वाकोडे साहेब यांचा सुद्धा शरीराचा बीपी वाढत होता राहुल दादा प्रधान त्यांना म्हंटले का दादा आपण दावखान्यात जाऊ नाही राहुल म्हणी सोमनाथचा अंत्यसंस्कार झाला पाहिजे तो वेळ गेला त्यांचा बीपी वाढला म्हणजे हे दोन बळी या शास्त्राने आपल्या या आंदोलनात घेतलेले विजयदादांचं काम म्हटलं आता खरे साहेबांनी सांगितलं त्र्याऐंशी साली कोणते साधन संपदी साधन नाही मोटरसायकल नसेल ते पायी त्यांच्या रूम मध्ये गेले असेल त्यांच्या त्या ते रूम वर गेले असेल त्यांची चौकशी केली असेल आणि आपला माणूस जो बाहेरच्या जिल्ह्यातला आहे तीनशे किलोमीटर वर इथं आलेला आहे त्याला एक आधार द्यायचं काम विजयदा केलं त्रेश पासष्ट वर्ष वय होत एक व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला शांतता कमिटीच्या बैठकीतला त्या गुन्ह्यात विजयदादा एक नंबरचे आरोपी होते दोन नंबरचे आरोपी होते माजी महापौर रवींद्रदा सोनकांबळे पण जिल्हा पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर साहेबा समोर विजयदादा ज्या पद्धतीने बोलले तो व्हिडिओ संपूर्ण भारतात व्हायरल झाला आणि विजयदादांचा मृत्यू आला संविधानाच्या रक्षणासाठी लढताना आला दुसऱ्या दिवशी विजयदादांची अंत्यविधी तुम्ही आम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिली अशी अंत्यविधी जसा देशावर लढताना सैनिक शहीद होतो ना तसा संविधानाच्या रक्षणासाठी हे दोन भीम सैनिक आपले गेलेले आता विजयरावने सांगितलं पुचीराम कांबळे पुचराम कांबळेचा जर नामांतराच्या लढ्यासाठी पहिला शहीद झालेला कोण असेल तर पुचराम कांबळे अठ्याहत्तर साली नामांतराची घोषणा आली आणि पुचराम कांबळेला गाव पाहत होत तीन किलोमीटर पळत होता आणि पोचिराम कांबळे एका खड्ड्यात लापला त्याच्या ते पाला घेतला त्याने अंगावर पण त्याचा श्वासोश्वास चालू होता आणि त्या गावकऱ्यांना सापडला मी पुचेम कांबळेची स्टोरी जेव्हा दोन हजार दोन तीन ला वाचली होती ना तर माझ्या डोळ्यात पाणी ओढलं कुराडीचा घाव टाकला बोल पोचा जय भीम घालशील का नाही एक हात तोडला तो जयभीम म्हणला दुसरा हात तोडला तरी जय भीम म्हणला पाय तोडला तरी जय भीम होता पोचीराम कांबळे सारखे असेल सोमनाथ भाऊ सुरेशी असेल मी उद्रिंग फोरचे अध्यक्ष विजयराव त्रिवन आणि त्यांच्या सर्व सदस्यांचं हे या ठिकाणी आभार व्यक्त करायचं नाही का श्रद्धांजली सभा घेतली पाहिजे कारण नामांतराच्या लढ्यात जसे शहीद झाले तसेच संविधानाच्या रक्षणासाठी हे आपले दोन भीमपुत्र शहीद झालेले आणि श्रद्धांजली सभा का घ्यायची सोमनाथ भाऊ कुटुंबातला एक तरुण मुलगा गेलेला आहे कुटुंबाचा आधारस्तंभ गेलेला आहे विजयदा प्रामाणिक चळवळ केलेली राहुल प्रधानांची पोस्ट वाचली होती का त्यांच्या परिवाराकडे लक्ष द्यावा लागल म्हणजे या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी आयुष्यभर बाबासाहेबांची सेवा करताना चळवळ करताना प्रामाणिक चळवळ केली जेव्हा पोस्ट मध्ये असा उल्लेख येतो ना राहुल प्रधानांचे वडील ज्या चळवळीत होते त्यांचा आणि विजय दादांचा परिचय तेव्हा पासून होता वेदना होता त्यांची व्हिडिओ पाहत असताना डोळ्यात पाणी येत होत का असा मृत्यू यावा असा मृत्यू यावा चळवळीत काम करणाऱ्या माणसाला का त्याच्या मृत्यूचा सुद्धा सोहळा व्हावा असं मृत्यू मु, विजय दादांना आलेला आहे मी विजय दादांना माझ्या रणशूर कुटुंबाच्या वतीने म सॅल्यूट मारतो तसेच वडार समाजातले आमचे बांधव सोमनाथ भाऊ सुरेंशी यांनाही माझा अखेरचा जयबीम घालतो आणि काल परवा दोन दिवसापूर्वी संसदेत गृहमंत्री अमित शहानी ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला ना त्या गृहमंत्र्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो त्यांनी ज्या पद्धतीने केला ती पद्धत आम्हाला मान्य नाही पण ते गृहमंत्री विसरला असेल का हेच बाबासाहेब आंबेडकर हे जे शाळेच्या बाहेर बसून शिकले होते ते शाळेच्या बाहेर बसून शिकले आणि त्यांच्या संविधानावर तुम्ही लोकसभा देश चालवित ते विसरले असेल का बाबासाहेबांचा सा उल्लेख करताना ते म्हटले का इतक्या वेळा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना ना तेवढ्या वेळा देवाचं नाव जर घेतलं असत तर तुम्हाला स्वर्गात अनुभूती भेटली असती आम्हाला काल्पनिक स्वर्ग नाही पण आंबेडकर नावात एवढी जादू आहे एवढी ताकद आहे का या आंबेडकर नावाच्या व्यक्तीने या शब्दाने आमच्या जीवनात जीवनात साक्षात आम्हाला काय म्हणतात ते स्वर्ग दाखवलेला इतकं सुंदर जीवन आम्ही जगतोय कारण आमच्या बाजला तरी मी माझ्या आजीला विचारलं होतं आजीचा म्हटलं चाळीस बेचाळीसच्या काळात काय होत आमचे आजोबा हेडमास्तर होते आजी आजोबा इथं होते कोपरा तालुक्यात सर्व्हिसला आणि त्या अनुभव त्यांनी मी सांगितला आजी पाणी भरायला गेली विहिरीवर गावकऱ्यांनी पाणी भरून दिलं नाही आमच्या आजोबा शिक्षक होते आजोबा आणि पोलीस स्टेशनला जाईल मी आजी आजोबाला विचारलं की बाबासाहेब नावाच्या ऊर्जा बाबासाहेब म्हणजे कोण आहे आंबेडकर म्हणजे कोण आहे शोषित वंचिताचा आवाज आहे स्वाभिमानी जीवन जगण्याची पद्धत असेल तर ते आंबेडकर आहे आणि आमच्यासाठी ए फार आंबेडकर आहे आणि बी फार बाबासाहेब आम्ही ए फार एप्पल किंवा बी फार बॅट शिकवत नाही मुलांना आमच्या मुलांना आम्ही शिकवतो ए फार आंबेडकर आणि बी फार बाबासाहेब त्या तडीपार गृहमंत्र्याचा मी सकल आंबेडकरी समाज बुद्धिस्ट एंग वतीने जाहीर निषेध करतो त्यांनी जर माफी मागितली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही हे दोन्ही संघटनेच्या माध्यमातून करू याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील जय भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील परभणी पोलिसांनी बळी घेतलेला आहे मी प्रथम त्या परभणी पोलिसांचा जाहीर निषेध करतो तसेच परभणी जिल्ह्याचा ढाण्यावाघ म्हणून ओळखले जाणारे वाकोडे बाबा समाजासाठी नेहमी तळमळ असणार हे नेतृत्व होत परंतु एस पी असतील कलेक्टर असतील त्यांना दम भरणारा त्यांच्या तोंडावर बोलणारा हा ढाण्यावाघ हरपलेला आहे कारण पोलिसांची दहशत वाढत चालली होती आणि सोमनाथ भाऊंचा अंत्यविधी चालू होता तेवढेच पोलिसांची खुशबी चालू होती कि आता वाकोडे बाबावर सुद्धा गुन्हा दाखल करून वाकोडे बाबाला सुद्धा जेलमध्ये डांबायचं आहे आणि त्रेसष्ट चौसष्ट वर्ष वय झालेला हा वाघ की मनात दहशत बसून या पोलिसांच्या दहशतीमुळं वाकोडे बाबांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे म्हणून त्या परभणी पोलिसांचा मी बुद्धिस्ट या सामाजिक संस्थेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि ज्या पोलिसांनी या सोमनाथचा मृत्यू जीव घेतला आहे त्याच पद्धतीनं बाबांचा सुद्धा त्यांनी जीव घेतलेला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना निलंबित केलं पाहिजे अशी मी बुद्धिस्ट योरच्या वतीनं मागणी करतो आणि दुसरा एक मुद्दा आर एस एस चा तो अमित शहा तो गृहमंत्री आहे आणि तो उच्च पदावर असताना सुद्धा म्हणतो आंबेडकर आंबेडकर ही फॅशन झाली म्हणून त्या अमित शहाला मला सांगायचं आहे की आंबेडकर आंबेडकर आंबेडकरांच्या संविधानामुळं आंबेडकरांच्या कायद्यामुळे तुला ही भोगावी लागली होती आणि त्याच आंबेडकरांच्या कायद्यामुळं तू आज गृहमंत्री झालाय म्हणून अशी ही आर एस एस ची पिलावळ ही फक्त खडा टाकून पाहते आणि खाडा टाकून पाहिल्याच्या नंतर याचे परिणाम काय होतात हे त्यांचं लक्ष असतं परंतु आंबेडकरी जनता ही सुज्ञ आहे ही कदापि खपून घेत नाही हे सरकार जे आहे हे मनुवादी सरकार आहे हे आर एस सरकार आहे या सरकारचा जा मी जाहीर निषेध करतो आणि केंद्रामध्ये जो तडीपार झालेला गृहमंत्री आहे अमित शहा बाबासाहेबांचे एक टिंगल पद्धतीनं तो बाबासाहेब बाबासाहेब अशा पद्धतीनं त्यांनी बाबासाहेबांची जी विटामाला केली आहे मी त्यांचाही या ठिकाणी परिवार तर्फे त्यांचाही जाहीर निषेध करतो आणि मी या कोणी शहीद झालेल्या वाकड बाबावर सूर्यवंशी यांना बुद्धिस्टन फोर्स या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मी यांना आदांजली वाहतो या ठिकाणी थांबतो जय भीम जय बुद्ध